म्हणून मी प्रत्येकाला सांगतो की आपल्या शेतामध्ये काही नाही झालं तर 10 वनस्पती पाहिजे.
तर सांगा त्या कोणत्या वनस्पती पाहिजे?
कुठल्या मी 100% सांगतो. एक तर आपल्या शेतामध्ये किंवा आजूबाजूला जर तुमच्याकडे परसबाग असेल तर आपल्याकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे पाहिजे पळस.
पळस.
शुक्राचा हा एक आहे. सर्वात जास्त अश्वगंधा वापरा. जो व्यक्ती अश्वगंधाची मूळ धारण करतो त्याला सक्सेस, सक्सेस आणि सक्सेसच मिळते. त्याच्यानंतर आघाडा ठेवा. त्याच्यानंतर आपल्याकडे गोकर्ण पाहिजे. गोकर्णाची मूळ आपल्या वास्तूमध्ये जर असेल आणि त्याची मूळ जर धारण केलेलं आपण असेल तर बऱ्यापैकी आपल्याला कोर्ट कचेरीमध्ये म्हणून आपल्या शेतामध्ये गोकर्ण हे आवश्यक आहे. गोकर्णाचा रिझल्ट पण खूप चांगला आहे. पिंपळ आहे, वड आहे, औदुंबर आहे, त्याच्यानंतर एरंड आहे. एरंड सोपा नाहीये सर. एरंड आयुर्वेदामध्ये तर एरंडाच्या तेलाचा तर उपयोग सगळ्यांना तर माहितीच आहे. पण वनस्पतीशास्त्रामध्ये तंत्रम शास्त्रम विधियुक्तो हा परीक्षणे अहोरात्रम अग्निहोत्रम संकल्पी विरुक्तोने, म्हणजे काय की अग्निहोत्रामध्ये जर तुम्ही बऱ्यापैकी जर एरंडाचे वाळलेले पानं, एरंडाच्या मुळा किंवा एरंडाचे खोड जर टाकलं तर तो अग्निहोत्र पूर्ण होतो. एरंड आपल्याकडे पाहिजे. आपल्या परसबागेमध्ये ह्या वनस्पती पाहिजे. जाईजुई पाहिजे. जाईजुईला आम्ही रिद्धी सिद्धी म्हणतो. ज्यांना रिद्धी सिद्धी हवी आहे, अध्यात्मात, ज्योतिषशास्त्रात, वास्तुशास्त्रामध्ये समाजात काम करतायत ना, तुमच्याकडे जाईजुईची मूळ पाहिजे. ह्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी आहेत आपल्याकडे.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.